तर चंदेरी महोत्सव या दुकानामध्ये सुरू आहे आणि खरंच ग्रँड महोत्सव सुरू आहे. जस्ट मी एक फेरफटका मारून आलेली आहे. आपण स्पेसिफिकली पाहणार आहोत या. मी मुद्दाम व्हिडिओ बनवायला सांगितलंय कारण की मी आता इथे आली आहे ना आणि जे मी वावरतेय तर बरेच जण विचारतायत की चंदेरी महोत्सव कुठे चालू आहे आणि या सगळ्या साड्या त्याच आहेत. स्पेशालिटी काय मला खूप जास्त माहित नाही, त्याच्यामुळे जे ओनर आहेत स्वतः त्यांनाच घेऊन बसली आहे.
Side to our Satyanarayan Silks and to the Chanderi Mahotsav, Maharashtra's biggest Chanderi Mahotsav. आणि चंदेरीचं महत्व म्हणजे काय? Chanderi is just not a saree. Chanderi is actually a status factor. When you are buying Chanderi, म्हणजे तुम्ही फक्त चंदेरी विकत नाही घेते, तुम्ही एका प्रकारचा स्टेटस फॅक्टर विकत घेताय. पट्टू चंदेरी आहे, कतान चंदेरी आहे, टिश्यू चंदेरी आता नवीन फॅब्रिक आला आहे, कॉटन चंदेरी आहे. त्याच्यामध्ये पण मग एक नलिया बुट्टी, छोटी बॉर्डर, मोठी बॉर्डर, नक्षी बॉर्डर, किरकिटा, राईट. तर आता ह्याच्यामध्ये कसं आहे, चंदेरी जे आहे ते ओनली अँड ओनली हँडलूम्स मध्ये येते. पॉवर लूम्स चंदेरी, येस, हाताने बनलेत, हाताने बनलेत चंदेरी.